टोरेस घोटाळ्याचे पडसाद अजूनही शांत झाले नसताना डोंबिवलीत आणखी एका मोठ्या फसवणूक प्रकरणाची पोलिसात नोंद झाली आहे. शेअर मार्केटमध्ये मोठा परतावा देतो म्हणत ग्रोथअप इंडिया आणि अर्थयुक्ती कन्सल्टिंगच्या नावाखाली तब्बल 1 कोटी 23 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. अनिकेत मुजुमदार, संदेश जोशी आणि संकेत जोशी असं या फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींची नावे असून ग्रोथअप इंडिया आणि अर्थयुक्ती कन्सल्टिंग या क्लासेसच्या माध्यमातून आधी विद्यार्थ्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे क्लासेस घेतले जायचे व त्यानंतर त्यांचे व त्यांच्या कुटुंबाचे विश्वास संपादन करून त्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीवर दरमहा 10% परतावा देण्याचे आमिष दाखवून त्यांची फसवणूक करायचे. सध्या या प्रकरणी डोंबिवली रामनगर पोलिसांनी 8 ते 9 जणांच्या फिर्यादीवरून विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करत दोन आरोपींना ताब्यात घेत एका फरार आरोप्याचा शोध सुरू केला आहे.
डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये सदरचा हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये लोकांना शेअर मार्केटचे क्लासेस लावून देतो आणि शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याबाबतचा मार्गदर्शन होईल अशा प्रकारची ॲड करून त्या ठिकाणी हा सदरचा गुन्हा झालेला आहे. आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून आपल्याला परतावा पण या ठिकाणी जास्त मिळेल अशा प्रकारे लोकांच्याकडून त्या ठिकाणी गुंतवणूक करण्यात आली आणि जवळजवळ 1 कोटीपेक्षा जास्त रक्कम त्यामध्ये गुंतवणूक झाली. आणि नंतर हे सगळे आरोपी जे आहेत त्यामध्ये जो जो काही परतावा त्यांनी लोकांना सांगितला होता त्यामुळे परतावा त्यांना मिळत नव्हता. नंतर सदरची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर मी आमच्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे दोन्ही आरोपींना त्यामध्ये आता अटक केलेला आहे. दोन्ही पण आरोपी आमच्या सध्या पोलीस रिमांडमध्ये आहेत. या बाबतीत मला लोकांना तेच आवाहन राहील की अशा प्रकारे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा असो किंवा डिजिटल अरेस्टचा असो, त्या संदर्भातले असे बरेचसे सायबर फसवणुकीचे प्रकार अजूनही घडत आहेत. या मार्फत सर्व लोकांना आवाहन राहील की कोणते अशाही आमिषांना कोणीही बळी पडू नका. आपल्या घरातील कोणतेही ज्येष्ठ नागरिक असतील किंवा इतरही लोक असतील, आपले नातेवाईक असतील, अशा सगळ्यांना याबाबतची माहिती देणे आणि अशा कोणत्याही परतावा जो आहे शेअर मार्केटमध्ये करून देतो किंवा डिजिटल अरेस्ट असे असे वेगवेगळे प्रकार आज या सायबर फ्रॉडमध्ये घडत आहेत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. अशी कोणतीही जर आपल्याकडे माहिती असेल तर त्याची तात्काळ आपल्या संबंधित जवळचं पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये त्या नक्कीच आमच्या पोलीस स्टेशन त्यावर कारवाई होईल. त्यामुळे लोकांनी सायबर अवेअरनेस बाबतीत अतिशय सतर्क राहणे.
काय नाव आहे तुमचं?
मी ॲडव्होकेट संग्राम घुगे.
संग्रामजी, आपण एक फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. कोण आहे, कशा प्रकारे फसवणूक केली आणि किती जणांची फसवणूक केलेली आहे?
माझ्याकडे 10 ते 15 जण अर्जदार आले होते. या संदर्भात माहिती घेऊन की त्यांची शेअर मार्केटच्या नावाखाली गुंतवणुकीच्या स्कीम दाखवून, लालच दाखवून, आमिष दाखवून त्यांची फसवणूक केलेली आहे. त्यामार्फत मी अर्जदारांमार्फत अर्ज केला डोंबिवली पोलीस स्टेशनला आणि परवा आम्ही फिर्यादीमार्फत गुन्हा दाखल केलेला आहे.
पोलीस त्याची चौकशी करत आहेत. अजूनही एक आरोपी फरार आहे आणि आमचं पोलिसांना एवढंच म्हणणं आहे की आत्तापर्यंत 1.5 कोटीची फसवणूक नसून कमीत कमी 5 कोटीपर्यंतचा आकडा जाण्याची शक्यता आहे. रिसेंटली आपण बघितलेलं आहे की टोरेस सारखाच हा पण डोंबिवलीसारख्या शहरात, नजीकच्या शहरात घडलेला हा घोटाळा आहे. पोलिसांनी सखोल चौकशी करून जास्तीत जास्त आरोपींना पकडून MPID मार्फत हा गुन्हा दाखल आहे. त्याच्यामुळे त्यांची प्रॉपर्टी सील करून गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळावे ही आमची अर्जदारांमार्फत अपेक्षा आहे. शेअर मार्केट अर्थयुक्ती कन्सल्टिंग नावाची यांनी एक कोचिंग क्लासेस चालू केले. कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून हे विद्यार्थी गोळा करायचे आणि विद्यार्थी गोळा केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना सांगितलं जायचं की आम्ही शिकवतच आहे, पण आमच्याकडे प्लॅन आहे आणि त्या प्लॅनच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त पैसे कमवू शकता. यामार्फत पहिल्यांदा 2 ते 3 महिने अंदाजे म्हणजे कमीत कमी 5% आणि जास्तीत जास्त 14% पर्यंत लोकांना परतावा देण्याचा आमिष हे दाखवलं जायचं. सुरुवातीचे 2 ते 3 महिने आमिष पैसे दिल्यानंतर मग गुंतवणूकदार आणखी पैसे टाकायचे त्या योजनेमध्ये आणि मग त्या गुंतवणुकीला हे सगळे आमिषाला बळी पडले आणि आता एवढ्या म्हणजे काही लोकांची घरंसुद्धा आणि काही लोकांचे रिटायरमेंटचे पैसे, काही लोक बेरोजगार असताना नोकरीच्या नावाखाली ते या शेअर मार्केटमध्ये यांनी पैसे गुंतवले आणि एकदम संदिग्ध म्हणजे गंभीर स्वरूपाचा गुन्हा झालेला आहे. कारण बेरोजगारी त्याच प्रमाणात आहे, त्यामुळे क्लासेसला येणाऱ्या मुलांची संख्या खूप आहे आणि माझ्या अंदाजे.